हे हाय, हॅलो, नमस्ते. मायसेल्फ ज्योती पातकर, रांजणगाव गणपती येथून बिलॉंग करते. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची मी अपकमिंग रुबी डायरेक्टर आहे. आपण ह्या मॅडमला काही दिवसापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना काय त्रास होता आणि त्यांना काय फरक पडला, आपण हे त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्ते मॅडम, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, मी रेखा शेगोकर अकोल्यावरून. काही दिवसापूर्वी मॅडमनी मला अमृत ज्यूस दिलं होतं. मला भरपूर काही हेल्थ इश्यू होते, जसं की पी सी ओ डी पंधरा वर्षापासून, मूळव्याध सुद्धा मला पंधरा वर्षापासून त्रास होता. डायजेशन माझं कधी व्यवस्थित होत नव्हतं. हेअरफॉल, स्किन लूज असे अनेक आजार माझ्या शरीरामध्ये दडलेले होते. पण मॅडमनी मला एक अमृत ज्यूसची किट पाठवली. त्या अमृत ज्यूसच्या किटने तीन महिन्यात माझे ऑल प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आणि मी खूप thank you म्हणेन मॅडमनी मला खरोखर घरापर्यंत अमृत ज्यूस पोचवलं आणि माझे अनेक आजार सॉल्व्ह झाले. आणि मी thank you म्हणेन सी एम डी सरांना. त्यांनी खरंच हे अमृत नाही तर अमृतच आहे असं मी म्हणेन. आणि हे प्रत्येकाने घ्यायला पाहिजे, काळाची गरज आहे. प्रत्येकाच्या बॉडीवर हे वेगवेगळ्या तऱ्हेने काम करते. Thank you madam.
Thank you.